नमस्कार, सध्या आपण आहोत पुणे स्टेशन परिसरात असणाऱ्या पुणे स्टेशन ई बस डेपोच्या इथे. या ठिकाणी स्थानिक आमदार यांच्या निधीमधून स्वच्छतागृह आणि प्रतीक्षालय बांधण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन देखील होऊन गेलेलं आहे. साधारणपणे 60 लाख रुपये खर्च करण्यात आला आहे या प्रतीक्षालय, वेटिंग रूम आणि स्वच्छतागृहासाठी. पण वर्षानुवर्ष, आता साधारणपणे 3 वर्ष होत आले, हे स्वच्छतागृह बांधून ते नागरिकांसाठी खुलं करण्यात आलेलं नाही आहे. पुणे स्टेशन हा वर्दळीचा भाग आहे. वर्दळीच्या भागामध्ये इथं हजारो प्रवासी रोज येत असतात पुणे स्टेशन बस डेपोच्या इथे, जिथे भरपूर संख्येत वाहक चालक देखील आहेत. तर यांच्या सुविधेसाठी हे बांधलेलं स्वच्छतागृह, प्रतीक्षालय कोणत्या कारणामुळे बंद आहे हे कोणीही सांगू शकत नाही आहे. यासाठी मी आतापर्यंत PMPLचे जे सिव्हिल इंजिनियर आहेत यांना देखील संपर्क साधला, तरी देखील हे स्वच्छतागृह काही चालू होत नाही आहे. खालच्या मजल्यावर स्वच्छतागृह व वरच्या बाजूला प्रतीक्षालय अशी काही याची रचना आहे. पुणे स्टेशन येथं असणारं PMPL E bus depot शेजारी असणारं प्रतीक्षालय व स्वच्छतागृह लवकरात लवकर चालू करण्यात यावं किंवा आमदारांना स्वतःला जेव्हा कधी नैसर्गिक विधी करण्याची आवश्यकता पडेल अशा वेळेस हे चालू करण्यात येण्याचं नियोजन आहे का, अशी शक्यता वाटत आहे. लवकरात लवकर हे करण्यात यावं चालू.